नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग चोवीस. अदितीला अजिंक्यचा खूप राग आला होता. काय चाललंय तुझं? तू इथे कशाला आलास? अदिती म्हणाली. आई किचनमधून जेवण घेऊन आली. पाहिलं आंटी, अदितीला मी घरी आलेलो आवडलं नाही. मला बोलती तू कशाला इथे आला? अजिंक्य हसत म्हणाला. अदू, घरी आलेल्या पाहुण्यांसोबत असं वागायचं असतं? आई म्हणाली. मी असं नाही म्हणाले आई, पण हा सांगत नाही हा इथे कशाला आला आहे, अदिती म्हणाली. सरांनी मला कॉल करून बोलावलं होतं, त्यांना माझ्यासोबत बोलायचं होतं म्हणून आलो, अजिंक्य म्हणाला. मग हे आधी का नाही सांगितलं? किती घाबरली मी, अदिती गाल फुगून म्हणाली. चला आता जेवायला बसा. अदू तू पण बस, मी वाढते, आई म्हणाली. तसे दोघे शेजारी जेवायला बसले. आंटी तुम्ही पण बसा ना आमच्यासोबत, अजिंक्य म्हणाला. मी तुमच्या सरांसोबत जेवण केलं. आज अदिती आमच्यासोबत जेवली नाही. घरी असली की तिला कशाचंही भान नसतं, आई म्हणाली व दोघांना ताट वाढून दिले. अदिती अजूनही रागात अजिंक्यकडे पाहत होती. अजिंक्य मात्र जेवणाचा मन मुराद आनंद घेत होता. आंटी तुम्ही खूप छान जेवण बनवतात, स्पेशली आलू परोठे खूप टेस्टी झाले होते, अजिंक्य म्हणाला. तू कधी खाल्ले? आईने विचारलं. अदिती घेऊन आली होती तेव्हा. तुम्हाला माहीत आहे, नताशा मला देत नव्हती. कसे खाल्ले माझे मला माहीत, अजिंक्य म्हणाला. यावेळी बनवले की तुझ्यासाठी आठवणीने देईल, आई म्हणाली. अजिंक्यची नजर अदितीवर गेली. ती अजूनही गप्प होती. सॉरी ना साजन, मी मस्करी करत होतो. आई आत गेली. तसा अजिंक्य म्हणाला. मला तुझ्यासोबत बोलायचं नाही. असं कोण करतं का? मी किती घाबरली, अदिती म्हणाली. अदू, तू अजूनही मला ओळखलं नाही. तुला त्रास होईल असं मी कधीच वागणार नाही. आता तरी माफ कर, नाहीतर मी आंटीला सांगेल, अजिंक्य म्हणाला. काय काय सांगणार तू? अदितीने विचारलं. तेच जे मी सरांना सांगणार होतो, अजिंक्य हसत म्हणाला. तशी अदिती पुन्हा त्याच्याकडे रागात पाहू लागली.
अरे हे काय, तू काही खातच नाही. अदू, तुझं लक्ष कुठे? अजिंक्यला वाढ पाहू, आई म्हणाली. तसं अदिती अजिंक्यला वाढायला लागली तर त्याने तिच्या ताटातली चपाती घेतली व खायला लागला. आता माझं पोट भरेल, अजिंक्य म्हणाला. तसे अदितीने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि गोड हसली. दोघांचं जेवण झालं तसं अजिंक्य जाण्यासाठी निघाला. मी येतो aunty, thanks for a lunch, Ajinkya म्हणाला. मी तुझ्या आईसारखी आहे, असं thanks कोण बोलतं का? आणि पुन्हा बोलला तर तुझे आलू परोठे कॅन्सल, आई म्हणाली. तसे सगळे हसले. निघतो आंटी, बाय अदिती. अजिंक्य जायला निघाला. अदितीही त्याच्या मागे दरवाजापर्यंत आली. अजिंक्य, तुला पाहून खूप आनंद झाला. मी सर्वांना खूप मिस करत होते. घरी मला बोर होत होतं, अदिती म्हणाली. हे अदू, उद्या कोर्टमध्ये येशील? मी एक्झामसाठी केस स्टडी करत आहे. उद्या त्या केसचं आर्ग्युमेंट आहे. आमचा पाच जणांचा ग्रुप आहे. तुलाही अनुभव येईल. लास्ट इयरला तुलाही हे करावं लागणार आहे, अजिंक्य म्हणाला. हो, मी नक्की येईल. किती वाजता येऊ मी? अदितीने विचारलं. उद्या अकरापर्यंत ये. आम्ही लवकर जाणार आहोत. आली की मला कॉल कर. आणि हो, त्या आंटीला सांग आलू परोठे, अजिंक्य म्हणाला. हो हो, सांगते. खुश? अदिती हसत म्हणाली. बाय साजन, अजिंक्य म्हणाला. बाय, अदिती म्हणाली व अजिंक्य निघून गेला. कालपासून अदिती ज्या टेन्शनमध्ये होती, अजिंक्य आल्यामुळे तिला या सर्वांचा विसर पडला होता. तो घरी आल्यामुळे ती खूप खुश होती. मिस्टर राठोड त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत बसले होते. तितक्यात आशुतोष आत आला. अभिनंदन डॅड, या वर्षीचं शंभर करोडचं कॉन्ट्रॅक्ट राठोड इंडस्ट्रीला मिळालं आहे, आशुतोष आत येत म्हणाला. आम्हाला माहीत होतं हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळणार आहे. हे सर्व तुमच्या मेहनतीचं फळ आहे. आशुतोष, आम्हाला तुमचा खूप अभिमान वाटतो. इतक्या कमी वयात तुम्ही बिझनेसचे बारकावे आत्मसात केले आहे, मिस्टर राठोड म्हणाले. हे सर्व तुमच्यामुळे डॅड. मी जे काही शिकलो आहे ते तुमच्याकडून, आणि अजूनही मला खूप काही शिकायचं आहे, आशुतोष म्हणाला.
आम्हाला खात्री आहे एक दिवस तुम्ही आमच्यापेक्षाही मोठे बिझनेसमॅन व्हाल, मिस्टर राठोड म्हणाले. डॅड, ते थोडं बोलायचं होतं, आशुतोष म्हणाला. हां, बोला ना, इतका विचार का करत आहात? मिस्टर राठोड म्हणाले. त्या दिवशी भाई हॉटेलमध्ये एका मुलीसोबत गेले होते. त्याची C C T V footage मी पाहिली, आशुतोष म्हणाला. काय? कोण आहे ती मुलगी? आम्हाला काही कल्पना? तिची ताबडतोब माहिती काढा, मिस्टर राठोड म्हणाले. त्याची गरज नाही डॅड, तुम्ही तिला ओळखता, आशुतोष म्हणाला. आम्ही ओळखतो? त्यांचे नाव काय? मिस्टर राठोड म्हणाले. अदिती देसाई, प्रोफेसर देसाई यांची मुलगी, आशुतोष म्हणाला. तसा मिस्टर राठोड यांना धक्का बसला. प्रोफेसर देसाई यांची मुलगी? त्यांचा आणि विक्रम यांचा काय संबंध? ह्यांची ओळख कशी झाली? आणि असं असेल तर मग त्या दिवशी ते लग्नासाठी नाही का म्हणाले? मिस्टर राठोड विचार करत म्हणाले. काय बोलत आहात डॅड, मला समजलं नाही, आशुतोष म्हणाला. काही नाही आशुतोष, तुम्ही जा आता, जास्त विचार करू नका, आम्ही पाहतो काय करायचं ते, मिस्टर राठोड म्हणाले. तसा आशुतोष बाहेर गेला. मिस्टर राठोड यांना माहीत होतं की अदिती एक खूप चांगली मुलगी आहे. त्यांची नजर माणसांना ओळखण्यात कधीही चूक करत नाही. परंतु विक्रम जर तिला फसवत असेल तर ते विक्रमला कधीही माफ करणार नव्हते. त्यांचं अदितीवर प्रेम असतं तर त्यांनी दामिनीने विचारल्यानंतर लग्नासाठी नकार दिला नसता. मिस्टर राठोड यांच्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. विक्रमविषयी त्यांनी गैरसमज करून घेतला होता. अदिती आज सकाळी लवकर उठली. आज तिला कोर्टमध्ये जायचं होतं म्हणून ती खुश होती. तिने आई व बाबांना तसे सांगितलं आणि टिफिन घेऊन निघाली. अजिंक्य त्याच्या ग्रुपसोबत कोर्टमध्ये पोहोचला होता. तो पाच जणांचा ग्रुप होता जो ॲडव्होकेट जोशी यांच्याकडे केस स्टडीसाठी जमला होता. ॲडव्होकेट जोशी हे त्यांच्या ग्रुपमधील नयन जोशी यांचे वडील होते.
ए अजिंक्य, चल की, आर्ग्युमेंट सुरू होईल, नयन म्हणाला. तुम्ही निघा, मी आलोच, अजिंक्य घड्याळ पाहत म्हणाला. कोण येणार आहे का? इतकं आतुरतेने कोणाची वाट पाहतोय? ग्रुपमधील माधवी म्हणाली. हो, माझ्या गर्लफ्रेंडची वाट पाहत आहे. खुश? आता जा तुम्ही, मी आलोच, अजिंक्य म्हणाला. तसे सर्वजण गेले. तितक्यात त्याला अदिती येताना दिसली. काय अदू, किती उशीर? अजिंक्य म्हणाला. सॉरी ना, ट्रॅफिकमध्ये अडकले होते, अदिती म्हणाली. चल आता, सगळे आधीच गेले आहे, मला पॉइंट नोट डाऊन करायचे आहे, असं बोलून अजिंक्यने तिचा हात पकडला व दोघे कोर्ट रूमच्या दिशेने निघाले. अजिंक्य आता अदितीसोबत मन मोकळेपणाने वागत होता. तो तिच्याही नकळत तिच्यावर हक्क दाखवत होता, जे अदितीला आवडत होतं. दोघे कोर्ट रूममध्ये पोहोचले. अजिंक्यचा ग्रुप आधीच पुढे जाऊन बसला होता. अजिंक्य आणि अदितीला मागच्या बाजूला दोन खुर्ची रिकामी दिसली. दोघे त्यावर बसले. अजिंक्यने नोटबुक आणि पेन बॅगेतून बाहेर काढला. आता आर्ग्युमेंटला सुरुवात झाली. ॲडव्होकेट जोशी हे वादीतर्फे केस लढणार होते. आज तेच आर्ग्युमेंट करणार होते. जमिनीचे मॅटर असल्यामुळे कोर्टमध्ये जास्त गर्दी नव्हती. आर्ग्युमेंटला सुरुवात झाली. ॲडव्होकेट जोशी आपल्या पक्षाची बाजू मांडत होते. अजिंक्य अगदी लक्ष देऊन ऐकत होता व काही पॉइंट लिहून घेत होता. अदितीही हे सर्व मन लावून ऐकत होती. तिला अजिंक्यचं खूप कौतुक वाटत होतं. तो प्रत्येक काम अगदी मन लावून करत असे. एकदाचे आर्ग्युमेंट संपले. आता दोन वाजायला आले होते. लंच ब्रेक होणार होता. अजिंक्यने जोशी सरांचा निरोप घेतला व सर्व ग्रुप कॅन्टीनमध्ये जमला. अदिती आणि अजिंक्य एका टेबलवर बसले होते आणि सर्वजण दुसरीकडे बसले होते. अदू, काय घेणार तू? अजिंक्य म्हणाला. काही नाही, हे घे, आईने पराठे दिले. मी सांगितलं तिला अजिंक्य येणार आहे, त्याच्यासाठी हवे आहेत, अदिती म्हणाली. वाव, मस्त, मी चहा ऑर्डर करतो, अजिंक्य म्हणाला व दोन चहाची ऑर्डर दिली. अजिंक्य आणि अदिती खात होते. अजिंक्य, तुझ्या घरी जेवण कोण बनवतं? अदितीने विचारलं. मी स्वतः बनवतो. सहसा बाहेर खाणं होतं, कारण मला जेवण बनवायला येत नाही. जमल तसं बनवतो, अजिंक्य म्हणाला. तसं अदितीला वाईट वाटलं.
मी तुझ्यासाठी टिफिन घेऊन येत जाईल. सारखं बाहेर खाणं चांगलं नाही, अदिती म्हणाली. हे फक्त थोडे दिवस आहे. असेही लग्नानंतर माझी बायको मला जेवण करून स्वतःच्या हाताने भरवेल, अजिंक्य म्हणाला. तशी अदिती लाजली. बाय the way, मी तुला विचारायचं विसरलो. तुला जेवण बनवता येतं ना? नसेल येत तर आंटीकडून शिकून घे, अजिंक्य म्हणाला. तशी अदिती गोड हसली. पुरे आता, चल, उशीर होईल. तीन वाजले आहेत, कोर्ट सुरू होईल, अदिती म्हणाली. आजचं आपलं काम संपलं आहे. आता दुपारनंतर कोर्टमध्ये क्रिमिनल मॅटर सुरू होतात, अजिंक्य म्हणाला. ओ, मग आता काय करायचं? अदितीने विचारलं. चल माझ्यासोबत, असे बोलून दोघे उठले व जाण्यासाठी निघाले. कॅन्टीनच्या बाहेर येताच कोर्ट आवारात खूप गर्दी जमली होती. जागोजागी पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. मीडिया, रिपोर्टरच्या गाड्या थांबल्या होत्या. अजिंक्य, अचानक इथे इतकी गर्दी, काय झालं असेल? अदितीने विचारलं. कोणाची तरी मोठी केस असणार, अजिंक्य म्हणाला. हो, बरोबर ओळखलं. आमदाराच्या मुलाच्या हातून एक खून झाला आहे. आज त्याची रिमांड आहे, म्हणून सर्वांचं लक्ष या केसने वेधलं आहे, एका वकिलाने माहिती दिली. गर्दी असल्यामुळे कोणालाही जागचं हलता येत नव्हतं. तितक्यात एक ब्लॅक मर्सडीज कोर्ट आवारात दाखल झाली. त्याच्या आजूबाजूला दोन गाड्या होत्या. गाडीचा दरवाजा उघडला तसा त्यातून ब्लॅक सूट घातलेला बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड खाली उतरला. त्याच्या आजूबाजूला बॉडीगार्ड होते, जे त्याला प्रोटेक्शन देत होते. मीडिया त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार करत होती, परंतु तो कोणालाही दाद देत नव्हता. अदितीची नजर विक्रमवर गेली तशी ती घाबरली. अजिंक्य, हे कोण आहेत? अदितीने विचारलं. तसा अजिंक्य हसायला लागला. अदू, तू जोक तर नाही करत ना? तू यांना ओळखत नाही? अजिंक्य म्हणाला. तशी अदितीने नाही मध्ये मान हलवली. हेच ते बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड, आपल्या कॉलेजचे मालक, अजिंक्य म्हणाला. तशी भीतीची एक थंड लाट अदितीच्या सर्वांगातून गेली. म्हणजे आजपर्यंत मी ज्याच्यासोबत बोलत होते ते विक्रम राठोड होते, अदिती मनात म्हणाली.
तुला माहीत आहे, आमदाराच्या मुलाने खरंच खून केला आहे, म्हणून आमदार साहेबांनी ही केस बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड यांच्याकडे दिली आहे. मी तर ऐकलं आहे की आमदार साहेबांनी मुलाला वाचवण्यासाठी करोडो रुपयांची फी दिली आहे. एक वकील म्हणाला. अरे का नाही देणार? विक्रम राठोड आजपर्यंत एकही केस हरला नाही. तू बघ, मी पैज लावतो, आज आमदाराचा मुलगा बेल मिळणार. दुसऱ्या वकिलाने पुष्टी जोडली. हे सर्व ऐकून अदिती खूप घाबरली होती. तिला आता विक्रमची आणखी भीती वाटायला लागली होती. परंतु तिला हे समजत नव्हतं की विक्रम तिच्यासोबत खोटं का बोलला होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.